माजी आमदार शिवाजी कर्डिले यांच्या निधनाने राज्यभरातून शोक व्यक्त केला जात आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनीही भावनिक प्रतिक्रिया व्यक्त करत त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. ते म्हणाले, शिवाजी कर्डिले हे जनतेचे खरे सेवक होते. त्यांच्या जाण्याने मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांनी कर्डिले यांच्या कुटुंबियांचे सांत्वन करत त्यांच्या कार्याची आठवण करून दिली. राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी दिलेले योगदान कायम लक्षात राहील, असंही फडणवीस म्हणाले.
धक्कादायक अशा प्रकारची बातमी आज सकाळी मला समजली. मी बिहारमध्ये होतो आणि आमदार संग्राम जगताप यांचा सकाळी सकाळी मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की मॅसिव्ह अटॅक आला आहे आणि ते सिरियस आहेत. आणि त्यानंतर डॉक्टरशी बोलणं आल्यावर डॉक्टरांनी सांगितलं की रिवायवलचा प्रयत्न झाला आहे, पण रिवायवल होईल असं वाटत नाही. त्यामुळे ती खरोखर आमच्या सगळ्यांकरताच अतिशय धक्कादायक अशा प्रकारची बातमी होती. आत्ताच ज्यावेळी अमितभाई माननीय गृहमंत्री आले होते त्यावेळेस त्यांची भेट झाली. त्यांना मागच्या काळात थोडा कमरेचा त्रास झाला होता, ऑपरेशनही झालं होतं, पण त्यातनं ते अगदी नीट रिकवर होत होते. त्यामुळे असं काही वाटलं नाही की अशा प्रकारे असा अचानक ते आमच्यातनं जातील. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अगदी जमिनीशी जुडलेलं अशा प्रकारचं त्यांचं व्यक्तिमत्व होतं.